केळीचे मळे, ऊसाचे मळे, जीवन हे हिरवळीचे कसे कांदा. बघा हिरवळ पिके बघत राहा. चोपडा आणि यावल रस्त्यावर ही शेती, हे मळे, केळीचे बागा, भुईमुगाच्या अनेक पिकांच्या इथं व्हरायट्या आहेत. आता ही तयार आहे शेती. बघा ही केळी सुपर, वा वा वा. अहो केळीच्या बागाच बागा बाबा इथं, वा क्या बात आहे, सुंदर आहे ना. हे यावल तालुका, भुसावळ तालुका, जळगाव जिल्ह्यातील केळी प्रख्यात आहेत. बाहेर देशात सुद्धा जाते केळी. किती मळे आहेत बघा तुम्ही. सुपर. तिथं बघा हरभरा, तिथं गहू, हे बघा गहू, गहूची पीक. केळीचे मळे, ऊसाचे मळे, आम्हा शिकविते राजा जीवनाचे धडे. झाडे फुलझाडे जिथं जिथं दिसती, शिकविते आम्हा दादा जीवनाचे धडे. हम्म, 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 हम्म.